सत्याऐंशी किलो नंतर सत्त्याण्णव किलो.
स्पर्धेच्या निमित्तानं संकेतजी भालेराव आपण उपस्थित झालात, मनस्वी स्वागत. या स्पर्धेच्या निमित्तानं हॉटेल राजवैभवचे सर्वे सर्वा उद्योगपती कैलास सेठ भालेराव आपण या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात, मान्यवरांचं स्वागत. शिवसेना उपाध्यक्ष स्वप्नीलजी भालेराव आपण उपस्थित झालात, मान्यवरांचं स्वागत. राष्ट्रीय कबड्डी खेळाडू अभिजितजी भालेराव आपण उपस्थित झालात, मान्यवरांचं स्वागत. या स्पर्धेच्या निमित्तानं संजयजी क्षीरसागर उद्योगपती आपण उपस्थित झालात, आपले मनस्वी स्वागत, हार्दिक स्वागत. स्पर्धेच्या निमित्तानं दीपक भाऊ सदावर्ते आपण या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित आहात, मनस्वी स्वागत.
चालू कुस्तीनंतर शिवराज लोकरे धाराशिव लाल कास्टूम विरुद्ध आदेश दुबे पुणे जिल्हा ब्लू कास्टूम तयार राहा.
या स्पर्धेच्या निमित्तानं डब्ल्यू डब्ल्यू एफ पैलवान
मॅट क्रमांक बी सत्त्याण्णव किलो वजन गट.
दीपकजी सदावर्ते आपण उपस्थित होत आहे, मनस्वी स्वागत, हार्दिक स्वागत.
मॅट क्रमांक बी वरती सत्त्याण्णव किलो वजन गटातील खेळाडू खेळाडूंनी ताबडतोब तयारी लागायचंय. महेश खैरनार नाशिक जिल्हा red costume versus Indranil Bodre Solapur blue costume. Sagar Yadav Nanded red costume versus Aditya Jadhav Sangli blue costume. Om Gole Pune शहर red costume versus Prajyot Takale Solapur blue costume. Aditya Dhotre Ahmednagar red costume. सत्त्याण्णव किलो वजन गटातील खेळाडूंनी ताबडतोब तयारी सुरुवात करायची.
या स्पर्धेच्या निमित्तानं प्रसिद्ध द्राक्ष बागायतदार आला किंग नंदू सेठ भालेराव आपण उपस्थित झालात, मनस्वी स्वागत. गुरुवर्य चंद्रकांतजी भोर आपण उपस्थित झालात, मान्यवरांचं स्वागत.
आपल्यासाठी सुंदर अशी बैठक व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण त्या ठिकाणी आसनस्थ व्हायचे, स्थानबद्ध व्हायचे. या स्पर्धेच्या निमित्तानं भैरवनाथ नागरिक सहकारी पतसंस्थेचे माजी मुख्य कार्यकारी अधिकारी किसनरावजी भालेराव साहेब आपण उपस्थित झालात. आपले मनापासून स्वागत. आपल्याला विनंती आहे आपण मंचावरती उपस्थित व्हायचे.
संपलेल्या कुस्तीमध्ये विवेक चौगुले कोल्हापूर विजय. चला महेश खैरनार मॅटवर द्यायचंय आणि इंद्रनील बोडरे सोलापूर, इंद्रनील बोडरे सोलापूर ब्ल्यू कॉस्ट्युम मॅटवरती यायचंय पटकन.
स्पर्धेच्या निमित्तानं प्रेमराजजी भालेराव आपण उपस्थित झालात, स्वागत.
खेळाडूंना सूचना आहे, बॅरिगेटवरतून उडी मारून यायचं नाहीये. आपल्याला येण्यासाठी या ठिकाणी गेट आहे, त्या गेटमधून आतमध्ये यायचंय. आणि प्रत्येक खेळाडूंनी शूज घातल्याशिवाय मॅटवरती यायचं नाही बिलकुल.
चला.